महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ म्हटले की सर्वात आधी महाबळेश्वर समोर येतो. महाबळेश्वरमध्ये फिरण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो पर्यटक येत असतात. अशातच आता पर्यटकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाबळेश्वरच्या शेजारीच नवीन महाबळेश्वरची निर्मिती केली जाणार आहे. त्यामुळे पर्यटकांना महाराष्ट्रात एक नवे पर्यटन स्थळ पाहायला मिळणार आहे. महाबळेश्वर हे पर्यटनाचे आकर्षणाचे स्थळ असून या ठिकाणी नेहमीच पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येते. त्यामुळे महाबळेश्वर शेजारीच नव्या पर्यटन स्थळाची रचना करण्यात येणार आहे. एम एम आर डी एकडून नवीन महाबळेश्वर या प्रकल्पाचे काम हाती घेण्यात आलं आहे. यासाठी सातारा जिल्ह्यातील सातारा, जावळी व पाटण तालुक्यातील गावांसाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्पात सातारा, पाटण, जावली आणि महाबळेश्वर तालुक्यातील दोनशे पस्तीस गावांचा समावेश करण्यात आला होता. आता आणखी नव्याने दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश करण्यात येणार आहे. यामध्ये सातारा तालुक्यातील चौतीस, पाटण तालुक्यातील पंच्याण्णव, जावळी तालुक्यातील शेहेचाळीस व महाबळेश्वर तालुक्यातील साठ गावांचा समावेश आहे. यामध्ये छोटी विमानतळे, cycle track, ropeway, funicular railway आदींचा समावेश आहे. यासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी तसेच विविध सोयी सुविधांचा विकास साधण्यासाठी तब्बल बारा हजार आठशे नऊ कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. नवीन महाबळेश्वरमध्ये तीन व्यावसायिक विमानतळ प्रस्तावित आहेत. यामध्ये बाजे येथे धावपट्टी तर उरमोडी तापोळा येथे सी प्लेन प्रकल्प उभारण्यात येणार आहे. पाटण तालुक्यातील बाजे येथे झिरो पॉईंट पंचेचाळीस किमी ते दोन किमी अंतराचे छोटे विमानतळ उभारण्यात येणार आहे. बाजे विमानतळामुळे वाल्मिकी पठार, कोयना धरण, हेळवाक या परिसरात सहजरित्या पोहोचता येईल. उरमोडी येथे दोन किमी लांबीची पाण्यावरील धावपट्टी साकारली जाणार आहे. तसेच पाचशे मीटरचा पाण्याचा भाग हा विमाने वळवण्यासाठी ठेवला जाणार आहे. तसेच तापोळा येथे अशा प्रकारे सी प्लेन उतरवण्याची सुविधा उभारण्यात येणार आहे. उरमोडी सी प्लेन प्रकल्पामुळे बामणोली, ठोसेघर, कास पठार आदी भागात पर्यटकांना काही वेळेतच पोहोचता येणार आहे. त्यामुळे या प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगार आणि पर्यटकांनाही न्यू महाबळेश्वर प्रकल्पाबाबत उत्सुकता लागली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.